तुमचं नाव काय?
माझं नाव चैताली भागवत पलंगे, मी करकमवरून आहे. अं, मला ना ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस होता आणि मला रोज गोळी आणि
त्रास काय व्हायचा म्हणजे?
त्रास मला म्हणजे दम लागायचा आणि दम लागून असं खोकला आणि कंटिन्यू सर्दी राहायची.
कधीपासून?
अं, दोन सहा महिने झाले मला हा त्रास होतोय. मग नंतर मग मी ट्रीटमेंट पण घेतली आणि मला रोज त्यांनी इनहेलर वडावा लागत होता. पण नंतर मला डॉक्टर पटवा सरांनी सजेस्ट केलं की संजीवनी ज्यूस घे म्हणून आणि मी फक्त पाच दिवस घेतला ही संजीवनी ज्यूस, तर मला टॅबलेट पण खायची गरज नाही लागली आणि जो मला इनहेलर कंटिन्यू ओढावा लागत होता ना, तो मी आ, पाच दिवसात ओढला नाही. मला खूप छान त्याचा फरक पडलाय. Thank you Sanjeevani juice.
मग तुम्हाला आता तीन महिने घ्यायला सांगितलंय, मग तुम्ही किती दिवस घ्याल आता?
हां. मी सर, मला आता फरक छान जाणवला म्हणल्यावरती मी कंटिन्यू हा ज्यूस घेईन आणि माझ्या फॅमिलीला सुद्धा सजेस्ट करेन.
Thank you.